नमस्कार मंडळी, दिवाळी विशेषमध्ये आज आपण पाहणार आहोत रव्याचे अगदी झटपट होणारे परफेक्ट प्रमाणासह रवा लाडू के परफेक्ट होतात, तोंडात टाकताच विरघळतात. तर बघू शकता अगदी लोण्यासारखे आणि मस्त असे पांढरे शुभ्र झालेले आहेत लाडू. रवा कसा भाजला म्हणजे लाडू शुभ्र होतील, पण रवा तर एक ना एक भाजला पाहिजे. छान रवा भाजल्यामुळे लाडू खमंग पण होतात आणि पोटालाही बाधत नाहीत. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. इथं आपण दोन वाटी बारीक रवा म्हणजे झिरो साईजचा रवा घेतलेला आहे. लाडू करण्यासाठी बारीकच रवा वापरायचा आहे, मोठा रवा मिक्सरला फिरवून बिलकुल वापरायचा नाही. ह्याच वाटीने सर्व प्रमाण घ्यायचं आहे. आता इथं लोखंडाची कढई ठेवलेली आहे. आपल्याला हा रवा लो फ्लेमवर सहा ते सात मिनिट असाच भाजायचा आहे, याच्यात तूप वगैरे न टाकता. यामुळे काय होतं तर रवा एक ना एक भाजला जातो, म्हणजे कण ना कण भाजल्यामुळे त्याची चवसुद्धा छान लागते. आता इथं सहा मिनिट झालेले आहेत, आपण र सतत रवा भाजत होतो. आता इथं अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे. आपल्याला पाऊण वाटी तूप लागणार आहे, पण दोन तीन चमचे आपण नंतर वापरणार आहोत. तर बरोबर अर्धी वाटी आपण इथं तूप थोडंसं वितळलेलं घेतलेलं आहे. आता परत ह्याला सहा ते सात मिनिट भाजायचं आहे. म्हणजे काय होतं, जितकं आपण व्यवस्थित रवा भाजू ना तेवढे लाडू अतिशय खमंग होतात. तर इथं आपण कम्प्लिटली दहा मिनिट रवा सतत गॅसवर भाजलेला आहे. आता इथं साखर घेतलेली एक वाटी, त्यामध्ये हिरवी वेलची चार टाकली. अगदी बारीक अशी करून घ्यायची ही पिठी साखर, मोठी मोठी राहिली नाही पाहिजे. आता हा रवा गॅस बंद करून घेतल्यानंतर मी पाच मिनिट लोखंडाची कढई असल्यामुळे जास्त वेळ गरम राहतो, तर मी हलवून घेतले. आता पिठी साखर काढून घेतले. आता हा रवा कोमट आहे तोपर्यंतच मिक्सरला छान असा फिरवून घ्यायचा आहे. नाही तर तुम्ही एक काम करू शकता, साखर मिक्स केल्यावर सुद्धा मिक्सरला छान फिरवून घेऊन लाडू वळू शकता. हे बघा, मी छान असं आणखीन दोन बॅचमध्ये हा रवा मिक्सरला फिरवून घेतला. आता पिठी साखरमध्ये टाकून घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं तर पिठी साखर आणि हे मिक्स दोन्ही केलं ना पटकन लाडू वळले जातात. असंही वळतात, पण मिक्सरचं मोठं भांडा टाकायचं ऐवजी मी छोटं टाकलं, त्यामुळे कंटाळा केला. आता हे परत ही अर्धा तासासाठी मी ठेवलं होतं. एकदम गरम होतं हे मिक्सरला फिरवल्यामुळे, म्हणजे साखर जी आहे ती पूर्ण रव्यामध्ये मिक्स होते आणि त्यामुळे रव्याचे लाडू जे आहेत ते करकर असे लागत नाहीत. त्यामुळे तर आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. पाकातले रवा लाडू केले तर मग करकर लागत नाहीत, पण बऱ्याच वेळा साखर मोठी राहिली किंवा ती साखर मिक्स नाही झाली तर करकर लागू शकतात. पण इथं आपण अर्धा तास ठेवलं होतं गरम असं झाकून. आता इथं दोन चमचे तूप आपण याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर बरोबर अर्धी वाटी ते पाऊण वाटी आपल्याला तूप इथं लागणार आहे एवढ्या रव्यासाठी. तर नाही तर तुम्ही तुम्हाला तूप थोडं कमी हवं असेल तर त्यातलेच एका दुसरा चमचा अर्धे वाटीतला ठेवला तरी चालतो. आता हे पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता एकदम छान असं हे मिश्रण झालेलं आहे. आता याचे लाडू वळून घेऊया. लाडूसुद्धा अगदी सहज वळल्या जातात आणि इतके परफेक्ट आणि मस्त हे लाडू होतात, तोंडात टाकताच विरघळले जातात. तुमच्या आवडी